एक महत्त्वाची बातमी समोर येते. विविध ओबीसी संघटनांबरोबर विजय वडेट्टीवार यांची आता बैठक सुरू झालेली आहे. कुणबी अधिसूचनेबाबत वडेट्टीवारांची ओबीसी नेत्यांची ही चर्चा सुरू आहे. तर आपण महत्त्वाची बातमी पाहतोय, विविध ओबीसी संघटनांसोबत विजय वडेट्टीवार यांची बैठक आता सुरू होते. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ओमकार वाबळे. ओमकार, ओबीसी संघटनांसोबत विजय वडेट्टीवार यांची बैठक सुरू आहे, काय नेमकी चर्चा सुरू आहे?
राज्यभरातले ओबीसीचे प्रश्न आणि आताच्या घडीला ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी या संपूर्ण लढ्यामध्ये आता पुढे जाण्याचा निर्णय घेतला, अशा वेळी विजय वडेट्टीवार यांनीही विदर्भातले मराठवाड्यातले काही ओबीसी नेत्यांसोबत बैठक घेतली. खरं तर काँग्रेस नेत्यांनी पहिल्यांदाच समाजाशी अनुरूप अशी एक बैठक बोलवलेली आहे. गेल्या अर्ध्या तासापासून बैठक सुरू आहे. काही महत्वाचे ठराव यातून पुढे येतील. ज्या पद्धतीने छगन भुजबळ यांनी सुद्धा ओबीसी वर्ग स्वतःसोबत घेण्याचा प्रयत्न केला, निवडणूक आहेत, सामाजिक घुसळण ह्या सगळ्यातून होईल असं दिसतंय आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता वडेट्टीवार यांनी सुद्धा ओबीसी नेत्यांची बैठक बोलवलेली आहे. राज्यभरातल्या ओबीसी नेत्यांचं नक्की म्हणणं काय आहे, समाजाच्या नक्की आत्ताच्या घडीला मागण्या काय आहेत, एकीकडे मराठा आरक्षणाचा विषय ज्याची अधिसूचना निघाली त्याच्यावरून ओबीसी मतदार कन्सोलिडेट होत आहेत का आणि नक्की अशा पद्धतीची कोणती इन्सिक्युरिटी या समाजामध्ये आहे का, असे सगळे वेगवेगळे मुद्दे या सगळ्यांवरती आता ओबीसी नेत्यांसोबत वडेट्टीवार यांची चर्चा सुरू आहे.
ओमकार, नक्की कोण कोण या बैठकीसाठी उपस्थित दिसत आहे?
सुशीला मोराळे दिसत आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बाकीच्या पक्षांमधले सुद्धा काही घटक आहेत, म्हणजे मोराळे ह्या शरद पवारांच्या सध्या राष्ट्रवादी सोबत आहेत किंवा अन्य जे नेते या ठिकाणी आता उपस्थित आहेत हे सुद्धा काही पक्षांचे अफिलेटेड आहेत, पण समाज म्हणून सध्या ते एकत्र आल्याचं दिसतं.
धन्यवाद ओमकार तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर विविध ओबीसी संघटनांबरोबर आता विजय वडेट्टीवार यांची बैठक सुरू झालेली आहे.